श्री स्वामी समर्थ. उद्या आहे रविवार. आजच्या या व्हिडिओमध्ये लवंग आणि कापूर याविषयी एक अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर केला तर तुमच्या सर्व समस्या अडचणी हळूहळू कमी होत जाईल. बघा, आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या हिंदू धर्मशास्त्रात रविवारचा दिवस हा सूर्यदेवाला समर्पित आहे. जर रविवारच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा अर्चना आराधना आणि काही उपाय जर केले तर याचा प्रभाव आपल्या जीवनामध्ये होतो आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनामध्ये संचार होते. सूर्यदेवामुळेच हे पूर्ण जग हे प्रकाशमय आहेत आणि पूर्ण संचार संचलित पण होत आहेत. बघा, जर सूर्यच नसेल तर हे जग पण नसणार. त्यामुळेच आपण सर्वांनी आठवड्यातून एक दिवस तरी सूर्यदेवाची आठवण काढून पूजा अर्चना उपाय हे केले पाहिजेत. त्यामुळे आपल्या कुटुंबाला आणि आपल्याला एक वेगळी सकारात्मक ऊर्जा ही मिळत असते. या ऊर्जेमुळेच आपण कितीही कठीणातील कठीण आपलं जे काम आहे तर ते पूर्ण होतं. हा उपाय केल्याने खूप लाभ होतात. तर हा उपाय कसा करायचा आहे आणि कधी करायचा आहे त्याविषयी आज या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्यदेवाय नमः, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हा उपाय जर केला तर तुम्हाला त्याचा फरक नक्कीच जाणवेल. शास्त्रामध्ये सांगितलेले हो हे उपाय जर केले तर खूपच प्रभावशाली असतात. त्याच्या प्रभावाने आपण आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणू शकतो. तर बघा, तुम्हाला पाच अखंड लवंग घ्यायच्या आहेत. त्या कुठेही फुटलेल्या तुटलेल्या नसाव्यात. एकदम अखंड अशा या पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि ह्या दोन्ही घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहेत आणि त्या लवंगा आणि जे कापूर आहेत तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देवांसमोर ठेवायचे आहेत आणि हात जोडून ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि जप झाल्यानंतर काय करायचं आहे, एक छोटी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला त्या लवंगा आणि जे कापूर आहेत, सात कापूर आणि पाच लवंगा त्या वाटीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि त्या वाटीला आपण आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे. आणि उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला त्या लवंगाला आणि त्या कापुराला बोलून दाखवायच्या आहेत. तर तुम्हाला तिथे इच्छा बोलायची नाही आहे, तर तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला त्या लवंगाला आणि कापराला सांगायच्या आहेत. आणि हे सांगत असताना तुम्हाला तुमचे जे डोळे आहेत तर ते बंद करूनच तुम्हाला ते बोलायचे आहेत, त्या अडचणी सांगायच्या आहेत. आणि बोलून झाल्यानंतर तुम्हाला त्या वाटीतील जे लवंग आणि कापूर आहेत तर त्यावरती सात वेळा फुंक मारायचे आहेत.
फुंक मारून झाल्यानंतर तुम्हाला या ज्या दोन वस्तू आहेत तर या जाळायच्या आहेत. जाळल्यानंतर जो काही धूर होईल त्याला आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक रूममध्ये, प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ज्या काही शक्ती असेल, ऊर्जा असतील तर त्या निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल, सूर्यदेव सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि याचा आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्येच खूप लाभ होईल. हा खूप प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय तुम्हाला सूर्यास्त होण्याच्या अगोदर करायचा आहे, म्हणजे दिवसभरात तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. जर तुम्हाला दिवसभरात जर जमलं नसेल तर रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ओम सूर्यदेवाय नमः अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.